मावळ लोकसभा दोन हजार चोवीसचे महाविकास आघाडीचे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या जोमानं व उत्साहानं करत आहेत. दिवस रात्र एक करून महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी या वेळेला संजोग वाघेरे पाटील यांना मोठ्या फरकानं निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे. खोपोली शहरातील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते हे खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अतुल पाटील यांच्या नेतृत्वामध्ये संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारामध्ये कंबर कसून उतरले आहेत. अतुल पाटील बोलताना म्हणाले की या वेळेला संजोग वाघेरे पाटील यांना काहीही झालं तरी पूर्ण शर्तीने निवडून आणायचं आहे, कारण संजोग वाघेरे पाटील हेच फक्त कर्जत खालापूर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करू शकतात, हा ठाम विश्वास अतुल पाटील यांना आहे.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील. आणि अतुल पाटील जे आहेत ते महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत संजोग वाघेरे पाटील यांच्याशी अतिशय निकटवर्ती आहेत, त्यांच्याशी अतिशय जवळचे संबंध आहेत. तर आज आपण थोडंसं त्या संदर्भात अतुल पाटील यांच्याशी जाणून घेणार आहोत की संजोग वाघेरे जे आहेत त्यांच्या संदर्भात जास्तीत जास्त माहिती जी आहे आपल्याला अतुल पाटील सांगू शकतात. तर अतुल पाटील साहेब, सगळ्यात पहिले तर आपलं स्वागत रायगड टुडेवरती. तर संजोग वाघेरे जे आहेत ते आपल्या खूप निकटवर्ती आहेत, तर कसं काय काय रिलेशन आहे आपलं संजोग वाघेरे पाटलांचं?
संजोग संजोग भाऊचे रिलेशन आमचे एक चौदा पंधरा वर्षापासून आहेत. संजोग भाऊ हे पिंपरी शहर चिंचवडचे शहराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीमध्ये अध्यक्ष म्हणून पदावरती होते. तिथपासून आमचा संपर्क होता. मागच्या पाच वर्षापूर्वी ते लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण काही कारणास्तव त्यांना उमेदवारी नाही भेटली. पण त्यांची मनापासून भरपूर इच्छा होती की लोकसभा जी उमेदवार आहे मावळची ही निवडणूक लढवण्याची, कारण त्यांचा वार्ड जो आहे किंवा त्यांचा मतदारसंघ हा एस सी राखीव असल्यामुळे त्यांना लोकसभेची पूर्णपणे आशा होती की लोकसभेमध्ये मी निवडून येऊ शकतो. त्यांचा जनसंपर्क तेवढा दांडगा आहे, म्हणजे उरण असेल, पनवेल असेल, कर्जत, खालापूर, बाकी वरचा पेस पूर्ण एरिया असेल,
तो तर साहजिकच, कारण तिकडचे ते महापौर राहिलेले आहेत, त्यामुळे पकड त्या भागामध्ये त्यांची खूप चांगली असणार आहे.
हो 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 बरोबर. आणि त्यानुसार मग त्यांनी पूर्वीपासूनच तयारी केली होती. महापौरपदी सुद्धा ते त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. अनेक वर्ष, आज चाळीस वर्ष ते नगरसेवक, आमच्या वहिनीसाहेब नगरसेविका म्हणून काम पाहतात. पिंपरी चिंचवडच्या विकास कामामध्ये म्हणजे आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये पिंपरी चिंचवड ही जी महानगरपालिका आहे ही विकास कामांमध्ये एक नंबरला आहे.
आणि पिंपरी चिंचवडच्या विकासामध्ये संजोग भाऊंचा सिंहाचा वाटा आहे. ते गेले अनेक वर्ष ज्या प्रकारे विकास कामं होत आहेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये, त्यामध्ये हिरिरीने भाऊंचा सहभाग असतो. प्रत्येक कार्यामध्ये भाऊ सहभागी होतात आणि प्रत्येक जे जे विकास कामं जी केलेली आहेत त्यामध्ये भाऊ स्वतः अगदी त्यांनी मन ओतून काम केलेलं आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आणि आम्हाला अपेक्षा आहे की भाऊ मावळचा जो विकास आहे, कर्जत खालापूर असेल, पनवेल उरण असेल, खोपोली शहर असेल, ते अगदी पूर्णपणे विकास कामे त्या पद्धतीने करू शकतात.
म्हणजे ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवडचा विकास झालेला आहे अगदी तसा विकास आपल्या इथे होईल अशी अपेक्षा आपण नक्कीच बाळगू शकतो.
आणि विकास झालेला आहे निश्चित निश्चितपणे.
महाविकास आघाडीचे कार्यकर्ते खोपोली शहरातील प्रत्येक वस्तीत, प्रत्येक वाडीत, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक बोळात, प्रत्येक वसाहतीमध्ये जाऊन संजोग वाघेरे यांची निशाणी मशाल आहे व मशाली समोरील बटन दाबून संजोग वाघेरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं प्रत्येक मनावरती बिंबवत आहेत. संजोग वाघेरे यांचा प्रचार जो खोपोली शहरातनं सुरू आहे तो एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा प्रचार आहे व या प्रचारातल्या अनेक क्लिप ज्या आहेत त्या सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागलेल्या आहेत. हा एक मनोरंजनात्मक असा एक सुंदर प प्रकारे प्रचार केला जातो आणि म्हणूनच खोपोली शहरातनं संजोग वाघेरे यांना जी प्रसिद्धी संपूर्ण मावळमध्ये मिळत आहे हे आम्ही ठामपणाने सांगू शकतो की अशा पद्धतीचा प्रचार जो आहे तो संपूर्ण मावळमध्ये कुठेच नसेल. एवढा सुंदर प्रचार जो आहे तो खोपोली शहरातनं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करत आहेत. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक गल्लीच्या तोंडावरती त्यांचं स्वागत जे आहे ते फटाक्यांनी केलं जात आहे. जणू काय संजोग वाघेरे यांचा विजय निश्चितच आहे असं हे वाजणारे फटाके मात्र खोपोली शहरातनं नक्कीच सांगत आहेत.
दूधवाल्याला सांगा, दूधवाल्याला सांगा, पेपरवाल्याला सांगा, इडलीवाल्याला सांगा, चहावाल्याला सांगा, भाजीवाल्याला सांगा, रिक्षावाल्याला सांगा, स्कूल बसवाल्याला सांगा, किराणावाल्याला सांगा, किराणावाल्याला सांगा, दुकानदाराला सांगा, बाजूच्याला सांगा, कपडे दुकानदाराला सांगा, किराणा दुकानदाराला सांगा, सर्वांना सांगा, तेरा मेला वाघेरची निशाणी निवडून येणार, निवडून येणार. सकाळ, दुपार, संध्याकाळ, सकाळ, दुपार, संध्याकाळ.